संविधान ज्याला आपण म्हणतो त्याला एक दुसरं एक नाव आहे, भारताची राज्यघटना. संविधानालाच राज्यघटना म्हणतात. आता ती भारताची राज्यघटना नेमकी आहे तरी कशी? हे बघा, हे आहे भारताचं संविधान, ही आहे भारताची राज्यघटना. मग तुम्ही म्हणाल हे तर एक पुस्तक आहे, हा तर एक ग्रंथ आहे, याला संविधान का म्हणायचं, याला भारताची राज्यघटना का म्हणायची, इतर पुस्तकांना का नाही म्हणायचं, किंवा आपल्या शाळेच्या अभ्यासक्रमातली दररोजची पुस्तकं आहेत त्यांना का नाही म्हणायचं भारतात संविधान, त्याला भारताची राज्यघटना का नाही म्हणायचं? तर त्याचं एक कारण आहे. काय त्याचं कारण आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या आधी आपल्या भारत देशावरती इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रज हे विदेशी होते, परकीय होते, भारताच्या बाहेरचे होते आणि मग ते भारतावरती राज्यकारभार करायचे, भारतावरती शासन करायचे. त्यांचं प्रशासन भारतावरती होतं, म्हणजे आपल्या देशावरती होतं. त्यामुळे हे शासन चालवताना, प्रशासन चालवताना भारत देशामध्ये गल्लीपासून दिल्लीपर्यंत कोणत्या कायद्यानं, कोणत्या नियमानं, कोणत्या कलमानं या देशाचा राज्यकारभार करायला पाहिजे यासाठी काही नियम होते आणि त्या नियमांचं जे पुस्तक होतं त्या पुस्तकाला अगोदर भारताची राज्यघटना म्हटलं जात नव्हतं, त्याला ब्रिटिशांचे कायदे म्हटलं जायचं. मग इंग्रज तर देशातून निघून गेले पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला. मग इंग्रज निघून गेल्यामुळं